यानंतर काही राजकीय बातम्यांवर नजर टाकूया. तर ठाकरे गटाचे अधिकृत प्रवक्ते आता जाहीर करण्यात आलेले आहेत. संजय राऊत आणि अरविंद सावंत या दोघांकडे पक्षाच्या मुख्य प्रवक्तेपदाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. तर Uddhav Thackeray ंच्या आदेशाने पक्षाच्या प्रवक्तेपदाच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. अनिल परब, प्रियंका चतुर्वेदी, हर्षल प्रधान, सुषमा अंधारे, आनंद दुबे, जयश्री शेळके यांच्यावर सुद्धा प्रवक्तेपदाची मुख्य जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. शिवसेना पक्षाची भूमिका ही प्रसार माध्यमांमध्ये मांडण्यासाठी त्यांना अधिकृत प्रवक्तेपद देण्यात आलेलं आहे. पाहुयात यात कोणत्या नेत्यांचा समावेश आहे. खासदार संजय राऊत आणि खासदार अरविंद सावंत हे पक्षाच्या प्रमुख प्रवक्तेपदी असतील, मुख्य प्रवक्ते म्हणून ते काम पाहतील. तर आमदार अनिल परब, नेत्या सुषमा अंधारे आणि खासदार प्रियंका चतुर्वेदी या सुद्धा पक्षाची भूमिका ही प्रसार माध्यमांसमोर प्रवक्ते म्हणून मांडतील. तर जयश्री शेळके, आनंद दुबे आणि हर्षल प्रधान यांच्याकडे सुद्धा पक्षाची भूमिका मांडण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे.